नेहमीप्रमाणे सकाळ उजाडली होती, घरातली कामं सुरू होती, पण काही क्षणातच एका कुटुंबावर दुःखाचं काळं सावट पसरलं. पंचवीस वर्षांची तरुणी, दोन लहान बाळांची आई दीपाली चेतन तायडे सकाळी पाणी भरत होती आणि आता पुन्हा कधीच परत येणार नाही. नेमकं असं काय घडलं, संपूर्ण घटनेचा तपशील जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी उमेश शेटनारे, तुम्ही पाहता विदर्भ लाईव्ह. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. भुसावळ शहरापासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या वांजुळा या गावात पाणी भरताना पंचवीस वर्षीय दीपाली चेतन तायडे हिला शॉक लागून मृत्यू झाला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. शुक्रवारी सकाळी दीपाली तायडे ही नेहमीप्रमाणे घरकामात गुंतलेली होती. गावात पाण्याची टंचाई असल्याने ती पाणी भरत होती. दरम्यान अचानक वीज गेल्याने पाण्याच्या मोटरची पिन काढण्यासाठी ती पुढे गेली. याचवेळी पुन्हा वीज पुरवठा सुरू झाला आणि विजेचा जोरदार शॉक लागून ती खाली कोसळली. हे पाहून घरातील मंडळी आणि शेजारी धावून आले. कुटुंबियांनी तिला तात्काळ भुसावळ येथील खाजगी रुग्णालयात हलवलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून तिला मृत घोषित केलं. या घटनेची माहिती मिळताच भुसावळ तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करण्यात आला आणि मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. घटनेची माहिती मिळताच दीपालीच्या माहेरचे नातेवाईक ग्रामीण रुग्णालयात दाखल झाले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. दीपालीचे माहेर जळगाव तालुक्यातील भादली येथे आहे. नातेवाईकांनी रुग्णालयात पोहोचताच जोरदार आक्रोश केला. माहेरच्यांचा आरोप आहे की दीपालीचा मृत्यू हा अपघात नसून घातपात आहे. तिच्या सासरच्या मंडळींवर गंभीर आरोप करण्यात आले आहे. या आरोपामुळे ग्रामीण रुग्णालयात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दोन्ही बाजूतील वाद वाढू नये म्हणून पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. दीपालीच्या पश्चात तिचा पती चेतन तायडे, चार वर्षाचा मुलगा आणि दोन वर्षाची मुलगी असा परिवार आहे. दोन लहान मुलांचा संसार उघड्यावर पडला आहे. आई उबदार हात गमावलेली ही लहान मुलं आता कोणाकडे हात पसरवणार आहे, हा प्रश्न उपस्थित झाला आहे. शवविच्छेदनानंतर दीपालीच्या अंत्यसंस्कारासाठी तयारी करण्यात आली होती. मात्र माहेरच्यांनी ठाम भूमिका घेतली की दीपालीचे अंत्यसंस्कार तिच्या माहेरीच होतील. त्यामुळे भादली गावात अंत्यसंस्काराची तयारी करण्यात आली आणि तेथे तिच्यावर अंत्यसंस्कार झाले. पण वांजुळा गावात सासरच्यांनी आधीच अंत्यसंस्काराची तयारी केली होती. त्यामुळे मृतदेह न मिळाल्याने त्यांनी पारंपरिक पद्धतीने कणकेची बाहुली तयार करून तिच्यावर दीपालीचा फोटो ठेवला आणि अंत्यसंस्काराची यात्रा काढत अंत्यसंस्कार केले. हा प्रसंग पाहून गावकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. या प्रकरणी भुसावळ तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मात्र दीपालीच्या मृत्यूला सासरच्यांना जबाबदार धरत माहेरच्यांनी तातडीने गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
पोलिसांनी याबाबत तपास सुरू केला असून शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई केली जाईल असं स्पष्ट करण्यात आलं आहे. या हृदयद्रावक घटनेने पुन्हा एकदा घरगुती तणाव, विजेची असुरक्षितता आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आले आहेत. दोन लहान मुलांना आयुष्यभर आईची उणीव जाणवणार आहे, हीच खरी वेदना आहे.